आपल्या घरात उंदीर, चुचुंद्री असे जीव असतात. त्यासाठी आपण काही उपाययोजना करून त्यांना घरातून बाहेर काढतो. पण चुचुंद्रीच्या बाबतीत बोलायचे झाले तर काही व्यक्ती तिला शुभ तर काही व्यक्ती तिला अशुभ मानतात. ज्या घरात चुचुंद्री असते त्या घरात देवी लक्ष्मीचे वास्तव्य असते असे म्हटले जाते. चुचुंद्री उंदीर, साप, इतर जीवजंतू यांना खाते, म्हणून या प्राणी व कीटकांपासून आपल्या घराचे संरक्षण होते. चुचुंद्री हा एक सर्वभक्षी, भयानक आणि साहसी प्राणी आहे. कुत्रे, मांजर किंवा इतर प्राणीही चुचुंद्रीला सहजासहजी खात नाहीत. त्याशिवाय पक्ष्यांमध्ये घुबडच असा एकमेव पक्षी आहे जो चुचुंद्रीला खातो. परंतु घुबडही चुचुंद्रीला खाऊन लगेचच आजारी पडत असल्याने तो चुचुंद्रीला खाणे टाळतो. चुचुंद्रीला खाण्याचे सर्व प्राणी यासाठी टाळतात की त्याच्या लाळेच्या ग्रंथीमध्ये विषारी नागामध्ये असलेले भयंकर विष आढळते. याचे दात जर शिकार करणाऱ्या प्राण्याला लागले तर त्या प्राण्याला चक्कर येते आणि डोके जड पडून श्वासोश्वास करणे कठीण होऊन जाते आणि त्या प्राण्याला पॅरालिसिस होऊन तो प्राणी मरून जातो. चुचुंद्री आपल्या तोंडातून सारखा दुर्गंध सोडत असल्याने कोणताही भयानक जीव तिच्या आसपासही भटकत नाही. चुचुंद्रीचे आयुष्य 10 ते 20 वर्षांचे असते. असे म्हटले जाते की ज्या घरात चुचुंद्री फिरते त्या घरात धनाची वृद्धी होते. देवी लक्ष्मीची त्या घरावर कृपादृष्टी असते. चुचुंद्रीचा आवाज घरात जितका जास्त घुमतो तितकी जास्त धनात वाढ होते असे म्हणतात. यात किती खरे व किती खोटे हे तर माहीत नाही, परंतु ज्या ठिकाणी चुचुंद्री असते तेथे उंदीर, साप, इतर किडे, जीवजंतू इत्यादी राहत नाहीत. म्हणजेच या सर्व कीटकांपासून चुचुंद्रीमुळे आपल्या घराचे संरक्षण होते आणि पर्यायाने आपले संरक्षण होते. ज्या ठिकाणी चुचुंद्री असते त्या जागेवरील सर्व बॅक्टेरिया नष्ट करते. म्हणजे आपल्या घराची स्वच्छता व सुरक्षा करण्याचे खूप मोठे काम चुचुंद्री करते. म्हणूनच असे म्हटले जात असेल की ज्या ठिकाणी चुचुंद्री असते तेथे देवी लक्ष्मीचा वास असतो. परंतु ज्याप्रमाणे चुचुंद्री इतर जीवजंतू व प्राण्यांसाठी घातक सिद्ध होते त्याप्रमाणे मनुष्य प्राण्यांसाठीही चुचुंद्री घातकच आहे. म्हणून आपल्या घरातही जर चुचुंद्री असेल तर आपल्या घरातील भोजनाला तिच्यापासून संक्रमित होण्यापासून वाचवले पाहिजे, कारण तिच्या लाळेमध्ये भयंकर विषारी तत्व असतात. आणि या गोष्टीकडेही विशेष लक्ष ठेवावे की चुचुंद्रीने आपल्याला चावा घेऊ नये.
तसे तर चुचुंद्री अनावश्यकपणे कोणाला त्रास देत नाही, परंतु जर चुचुंद्रीने आपल्या पायाच्या बोटाचा थोडासा तुकडा खाऊनही घेतला तरीही आपल्याला समजणार नाही, कारण आधी ती त्या जागेवर लाळ टाकून ती जागा निस्तेज व बधीर बनवते आणि मग खाते, त्यामुळे आपल्या लक्षात येत नाही, पण याचे परिणाम भयंकर होऊ शकतात. यामुळे आपल्याला रेबीजही होऊ शकतो व त्यात आपला मृत्यूही होऊ शकतो. म्हणून चुचुंद्रीला साधा व सरळ प्राणी समजू नये. असे म्हटले जाते की आपण उभे असताना चुचुंद्रीने आपल्या आजूबाजूला प्रदक्षिणा मारली तर आपल्याला खूप धनलाभ होतो. त्याबरोबरच आपल्या घराला जर चुचुंद्रीने प्रदक्षिणा मारली तर आपल्या घरावरीलही सर्व संकटे दूर होतात. ज्या व्यक्तीला दिवाळीच्या म्हणजे लक्ष्मीपूजनाच्या दिवशी रात्री चुचुंद्रीचे दर्शन झाले त्या व्यक्तीचे भाग्य खूप जोरदार असते. चुचुंद्रीला या दिवशी पाहणे म्हणजे आपण खूप भाग्यशाली आहोत व धनसंबंधी सर्व अडचणी आपल्या दूर होणार आहेत. ज्या घरात चुचुंद्री फिरत असते तेथे देवी लक्ष्मीचे आगमन होते, परंतु ज्या घरात जास्त स्वच्छता असते तेथे चुचुंद्री येत नाही. म्हणून घर नेहमी स्वच्छ ठेवावे. मित्रांनो, अशा प्रकारे चुचुंद्री आपल्या घरासाठी शुभही आहे आणि भयानकही आहे. आता आपणच ठरवा चुचुंद्रीला घरात येऊ द्यायचे की नाही ते. व्हिडिओ तर तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसेच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या मराठी टिप्स या YouTube चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.